तर शिर्डीतील रामनवमी उत्सवाचं मुख्य वैशिष्ट्य असलेली निशाण मिरवणूक आणि साईबाबांच्या रथ मिरवणुकीला सुरुवात झाली. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला भगवा ध्वज, त्यासोबत हिरवा ध्वज असा एकत्रित ध्वज ज्याला निशाण म्हटलं जातं, त्याची शोभा मिरवणूक निघालेली आहे. ढोलताशा आणि पारंपरिक वाद्यांच्या तालावर हे निशाण नाचवलं जातं. मिरवणूक हा ध्वज द्वारकामाई मंदिर, ज्याला मस्जिद देखील म्हटलं जातं, त्या ठिकाणी स्थापित करण्यात येतो. या निशाण मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ तसंच भाविक सहभागी झालेले आहेत. साईबाबांची मिरवणूक हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेली ही मिरवणूक आहे. ढोलताशांच्या गजरामध्ये या मिरवणुकीचं आयोजन केलं गेलं आहे. शिर्डीमधली ही दृश्य आपण पाहतोय. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून या मिरवणुकीकडे पाहिलं जातं. निशाण मिरवणूक असं देखील या मिरवणुकीला म्हटलं जातं. हिंदूंचा असलेला भगवा रंग आणि मुस्लिमांचा प्रतीक असलेला हा हिरवा रंग असे एकत्रित रंग असणारं हे निशाण या मिरवणुकीचं खास आकर्षण असतं.